जालना जिल्ह्यात काल अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये प्रामुख्याने बदनापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी पेरलेल्या खरीप पिकांचे सोयाबीन, मका, तूर यांचे अतोनात नुकसान झाले आहे. जिल्ह्यात 15 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून झालेल्या अतिवृष्टीची पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी पाहणी करून शेतकऱ्याला दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. सरकारने याची गंभीर दखल घेतली असून सर्वच ठिकाणी अपेक्षापेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश मुंडे यांनी केले आहे. याबाबतीत मुख्यमंत्री यांना मदतीचा अहवाल सादर करण्यात येईल असे आश्वासन मुंडे यांनी दिले. शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, सरकार तुमच्या पाठीशी आहे असं मत यावेळी पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलं.
हा जिल्ह्याचा नसून अनेक जिल्ह्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. निश्चितच आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस पडलाय आणि जणू काही ढगफुटी झाली अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता मी म्हात्रेवाडी येथे आलेली आहे. खरं तर आज दिवसभर इथल्या पूरग्रस्त किंवा पावसामुळे झालेल्या हानीला भेट देण्याचा माझा पहिले दौरा होता, पण मुख्यमंत्री महोदय बीड जिल्ह्यात येत असल्यामुळे प्रोटोकॉलप्रमाणे मला तिथेही जायचंय. तर मी आज काही ठिकाणी पाहणी करणार आहे. मग मी अधिकाऱ्यांची बैठक देखील घेणार आहे. या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की सर्वांनी पंचनामे करावे. जे काही मी पाहते आता अधिकाऱ्यांनी पंचनामे देखील करायला सुरुवात केलेली आहे. कॅबिनेटमध्ये देखील आम्ही या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना अशा वेळी दिलासा देण्यासाठी सरकार संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील अशा प्रकारची भूमिकाच घेईल असं आम्ही पालकमंत्री म्हणून तसाच रिपोर्ट सरकारला देणार आहोत. खूप अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे. कधी पाऊस नाही पडला गेल्या अनेक दशकात इतका पाऊस पडला आहे. त्याच्यामुळे पाण्याची, पिण्याच्या पाण्याची वगैरे पुढच्या 1-2 वर्षाची जरी प्रश्न मिटलाय तरी आज शेतकऱ्यांना हाताशी आलेलं पीक हे गेल्यामुळे त्यांची फार परिस्थिती गंभीर आहे. संपूर्णपणे पंचनामे करून ते अहवाल सरकारला पाठवून शेतकऱ्यांना काय मदत करता येईल याच्या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक भूमिका घेईल.
2 दिवसांपूर्वी तुम्ही.